नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचं लोणचं कसं बनवायचं आणि दुकानामध्ये जे आपल्याला मिळतं, मार्केटमध्ये जे आपल्याला मिळतं मार्टमध्ये, त्याच्यापेक्षा जबरदस्त लोणचं, तिखट प्लस आंबट प्लस खारट आणि वेगवेगळ्या कॉम्बिनेशन वापरून, वेगवेगळी रसायन वापरून मी कसं तयार करतो ते तुम्हाला सांगणार आहे. गावरान पद्धतीचं अत्यंत जबरदस्त लोणचं आहे, महाराष्ट्रीयन पद्धतीचं, आणि तिखट देखील त्यात फ्लेवर असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ नक्की बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला काही वस्तू पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून ती वस्तू खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्रथमतः 50 आंब्याचं आपण लोणचं करणार आहोत. त्या फोडी कापून घ्या, चांगल्या पुसून घ्या आणि पंख्याखाली वाळवायला त्या फोडी ठेवा. मी तुम्हाला जसं दाखवलं आहे त्या पद्धतीनं त्या फोडी 1.5 ते 2 तास पंख्याखाली 3 ते 5 वर पंखा करून वाळवून घ्या. 50 आंब्यांचं लोणचं मी तुम्हाला सांगतोय, त्यानुसार मी घटक तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर काय घ्यायचं आहे बघा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी मोहरीची डाळ आहे ती डाळ घ्या. अर्धा ते 1 किलो डाळ या ठिकाणी घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर 3 ते 4 पळी, 3 ते 4 पळी किंवा 2 ते 3 वाट्या, लहान वाट्या हळद घ्यायची आहे चांगल्या क्वालिटीची. त्याचबरोबर तिखट, जे तिखट आहे, तिखट म्हणजे कोणचं, जे फक्त मिरचीचं तिखट आहे, आपण त्याला फपुटा म्हणतो, ते तिखट घ्या 3 ते 4 वाट्या. ही मोहरीची डाळ आहे, मोहरीची डाळ अर्धा किलो घ्या. त्यानंतर 1 किलो, पाऊण किलो ते 1 किलो मीठ घ्यायचं आहे. हे इतके सगळं साहित्य लागणार आहे. इतकं सगळं साहित्य एका पाटीमध्ये घ्यायचं आहे, ते त्या पाटीमध्ये सगळं मिक्स करायचं आहे साहित्य. 1 ते 2 तास आपण ज्या आंब्याच्या फोडी केलेल्या आहेत, कैरीच्या फोडी केलेल्या आहेत, त्या वाळवलेल्या आहेत. पूर्ण जास्त वाळवायच्या नाहीत 5-6 तास, कारण त्या वाळून जातात, मग त्याला हा मसाला चिकटत नाही. तर हे सगळा मसाला जो आहे तो एका आपण परातीमध्ये घेतलेला आहे, एका ताटामध्ये घेतलेला आहे. आणि त्यानुसार तुम्ही मार्केटमध्ये एखादा मसाला असतो लोणचं मसाला, आता आपण इथे सुहाना मसाला वापरलेला आहे, आपण त्याचं ब्रँडिंग करत नाही, परंतु सुहाना मसाला मी या ठिकाणी वापरलेला आहे. 40 रुपयेचं एक पॅकेट आहे, असे 2 ते 3 पॅकेट मी टाकलेले आहेत 50 आंब्याच्या लोणच्यासाठी, 50 कैऱ्याच्या लोणच्यासाठी. याच्यामध्ये मोहरीची डाळ आहे, मीठ आहे, लाल तिखट आहे. लाल तिखट म्हणजे आपले मिरचीचं ओरिजिनल देशी मिरचीचं आपण तयार करून आणलेलं आहे कांडप करून, आणि हळद आहे चांगल्या क्वालिटीची, आणि हे सुहाना मसाला. हे सगळं हे जे 5 आयटम तुम्हाला आहे ते सगळे मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स केल्यानंतर थोडं थोड्या लोणच्याच्या फोडी घ्यायच्या त्या परातीमध्ये आणि त्या मिक्स करायच्या. आणि मी तुम्हाला डबा दाखवतो, त्या डब्यामध्ये पहिल्यांदा थोडा मसाला टाकायचा आणि त्यानंतर त्या फोडी त्याच्यामध्ये टाकायच्या. अशा पद्धतीनं सगळा मसाला त्या फोडींना लागला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही हे लोणचं करू शकता. त्यानंतर हे अशा पद्धतीनं लोणचं केल्यानंतर हे आता तुम्हाला मी दाखवतो, हे सगळ्या फोडी, ह्या सगळा मसाला मिक्स केल्यानंतर ह्या फोडी घ्यायच्या आणि त्या परातीमध्ये टाकून मिक्स करून डब्यामध्ये टाकायच्या. हे अशा पद्धतीचं तुमचं लोणचं एकदम जबरदस्त क्वालिटीचं लोणचं तयार होत असतं.
त्याचबरोबर हे लोणचं 5-6 तास किंवा एक रात्र तसंच त्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, 1 ते 1.5 लिटर तेल घ्यायचं, तेल गरम करायचं आहे आणि जवळपास अर्धा किलो जवळपास लसूण आहे, पाव किलो ते अर्धा किलो लसूण जो आहे तो सोलायचा आहे आणि ते तेल थोडं गार झाल्यानंतर त्या तेलामध्ये तो लसूण टाकायचा आहे. अख्ख्या पूर्ण फोडी आहेत त्या पूर्ण फोडी टाकायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी हे जे लोणचं आपण आदल्या दिवशी करून बरण्यामध्ये ठेवलेलं असतं त्याच्यावरती ते तेल साधारणतः 1 लिटर ते 1.5 लिटर मी आता वापरलेलं आहे 50 कैऱ्यासाठी, कारण हे आंबे मोठे होते. ते तेल त्याच्यावरती लसूण त्यात टाकलेला असतो, ते तेल त्या कैऱ्यावरती टाकायचं आहे आणि मग ते आपल्या लोणचं आंबवाय म्हणजे आपलं लोणचं हे चांगल्या पद्धतीचं टिकून राहतं आणि वर्षभर आपण खाऊ शकतो. हे लोणचं अत्यंत जबरदस्त आणि चवीला देखील चटकदार लागतं. तुम्ही हे लोणचं अवश्य करून पहा, एकदा तुम्ही हा ट्राय मारूनच पहा. फक्त कैऱ्या ज्या आहेत त्या तुमच्या आंबट असल्या पाहिजेत, हे महत्त्वाचं या ठिकाणी आहे. हे पाहू शकतो तुम्ही, मी जवळपास 10 किलो माझी कैऱ्या झालत्या आणि इतर साहित्य 3 किलो आणि मीठ वगैरे तेल असं म्हणून जवळ 15 किलोचं लोणचं मी या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या 5 ते 7 बरण्या भरलेल्या आहेत. माझ्या सगळ्या नातेवाईक पाहुण्याला मी या ठिकाणी देत असतो. हे इतकं जबरदस्त हे लोणचं आपलं होत असतं. तुम्ही पाहू शकता माझ्या 5 ते 7 बरण्या, 5 किलो 3 किलो 2 किलोच्या अशा सगळ्या एवढ्या बरण्या भरलेल्या आहेत. 50 कैऱ्यांचं मी लोणचं केलं होतं, कारण मोठ्या कैऱ्या वापरलेल्या होत्या. तुम्ही देखील घरी या ठिकाणी हा प्रयोग करून पाहू शकता. फार सोपं आहे लोणचं तयार करणं. गावरान पद्धतीचं तिखट आणि खमंग चटकदार लोणचं, हळद टाकून जे लोणचं होतं ते इतकं चविष्ट होत नाही. हे एकदम तुमचं दुकानातल्यासारखं सेम टू सेम लोणचं तयार होत असतं. मित्रांनो, व्हिडिओ 2 वेळा बघा कळायला नसेल तर, आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही वस्तू देखील खरेदी करू शकता. आणि कमेंट लिहायला विसरू नका, लाईक मात्र करा. तर या ठिकाणी मित्रांनो मला असे नवीन नवीन व्हिडिओ टाकायला आवडेल. लोणचं हा चवीला लागणं चवदार आयटम आहे आणि तो आपला आयुष्यात या ठिकाणी असलाच पाहिजे, ताटामध्ये असलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही ते लोणचं अवश्य तयार करून पहा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.